पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आलात, कशा बाबतीत आलात, काय प्रकरण आहे?
गावामध्ये सर दारूचं प्रमाण वाढलंय. त्या दारूच्या प्रमाणामुळे गावामध्ये महिलांचा छळ होतोय, परत आम्हाला त्रास होतोय. जिथं दारू ज्या साईडला विक्री होते तिथंच पाण्याची टाकी आणायला पाणी गेलं तर तिथं शिवीगाळ चाललेली असते. लहान मुलांची अंगणवाडी तिथंच आहे, तिथं चाललो तर आम्ही त्रास होतोय. लहान मुलं दारू पिणारी लोक शिव्या देतात, गावामध्ये घाणेरडे बोलतात. त्याच्यामुळं का नाही आम्हाला गावामध्ये त्रास व्हायला लागला. ह्या दारूच्या प्रमाणामुळं घरातलं आर्थिक सुद्धा नुकसान बरंच होतंय आणि महिलांना मानसिक पण त्रास झेलावा लागतोय.
ठीक आहे, आता मागणी काय केलेली आहे तुम्ही नेमकं काय?
तर आता आम्ही दारूबंदी व्हावी आणि ती होण्याकरता आम्ही इथं आलेलो आहे.
फक्त दारू बंद व्हावी.
आज आम्ही लेखी अर्ज पण केलेला आहे आणि त्या अर्जातून त्या जर नाही झालं तर आम्ही 10 दिवस वाट बघू आणि 10 दिवसांनी आम्ही आंदोलन करायचं असं ठरवलं.
कोणत्या गावचा प्रकार आहे?
हा आंबेहोळ गावचा प्रकार आहे.
ठीक आहे, ह्याच्या अगोदर तक्रार वगैरे दिली होती कोणाला?
ह्याच्यामध्ये आम्ही ग्रामसभेमध्ये हे विषय घेतले होते. ग्रामपंचायतमध्ये आम्ही लेखी तशी तक्रार दिलेली आहे, पण हो हो करतो इथंपर्यंतच व्हायचंय, करतो म्हणायचे आणि त्याचा कुठलाच गावामध्ये असा हे दिसत नाही की परिणाम त्यांनी केलंय.
सरपंच पैसे दिलते.
अगर अर्ज दिलाय, अगर बोलून घेतले त्यांना, असं कधीच घडलेलं नाही.
ठीक आहे, कधीपासून किती वेळेस तक्रार दिली आणि कुठं कुठं दिली होती?
सर, ग्रामसभेमध्ये आम्ही ही लेखी तक्रार केलेली आहे.
कधी?
गेल्या 6 महिन्याखाली दिलेली एक लेखी तक्रार आहे आणि त्याची आमच्याकडे प्रत पण आहे आता.
त्याच्यावर काय म्हणणं आलं का नाही?
हो करतो म्हणले, पण काहीच झालं नाही, त्याचा परिणामच काही झालेला दिसत नाही.
काहीच नाही, त्यांनी रिस्पॉन्स देत नाहीत.
ठीक आहे,
गावातील प्रतिष्ठित पोलीस पाटील असतील किंवा सरपंच असतील, त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे या संदर्भात?
ज्याला आम्ही गावाचं चांगलं व्हावं म्हणून निवडून देत आहोत तेच तिथं करतेत, पितेत, ते काय गाव सुधारतेत?
बरं ठीक आहे. मग आता तुम्ही आज पोलीस अधीक्षक यांना भेटलात, त्यांनी तुम्हाला काय उत्तर दिलं, काय समस्या मांडल्या तिथं?
आम्ही तिथं सांगितलं तर त्यांनी आम्हाला हो करतो आणि त्यांनी फोन पण केलेला आहे ग्रामीण पोलीस स्टेशनला की आजच ह्याचं झालं पाहिजे काम म्हणून त्यांनी सांगितले, अशी आम्हाला शाश्वती दिलेली आहे त्यांनी.
संध्याकाळी
ठीक आहे, म्हणजे तुम्हाला त्या गावातून ते दारू बंद व्हायला पाहिजे अशी तुमची मागणी केलेली आहे तुम्ही.
थोड्या दिवसासाठी नाही,
मागणी आहे ती
हां.
कायमस्वरूपी बंद व्हावी.
कायमस्वरूपी बंद झाली पाहिजे,
तुम्ही थोड्या दिवसासाठी बंद करता आणि नंतर अजून चालू करता.
तर ती कायमस्वरूपी झाली पाहिजे गावातून दारूबंदी.
आणि असं ती दुकानदार काय म्हणते, इथं आहेत म्हणून पितेत, तुम्ही काय करा, उस्मानाला जाता का तुमच्या नवऱ्याबरोबर सोबत, तिथल्या दुकानदाराला तुम्ही का काय बोलत नाहीत असं म्हणतात आम्हाला.
थांबा थांबा.
ठीक.
अला ये उन्होंने क्या करना गई, इंसान को टॉर्चर करने गए.
हे, माइक. Mic, collar mic.
उन्होंने दुकानदार डायरेक्ट बोलता उसके अम्मी ने कि हमें हफ्ते भरते हैं, हमें आज तक क्या करने वाले हैं, हमारा आके कौन क्या करने वाला है. और पुलिस रेड डालने के पहले पुलिस आके वो उनको समझा के जाता है.
मतलब हफ्ते भरते ऐसा कौन बोले?
उनके घर में कुछ बोलते हैं ना.
जो दारू चला दारू बेचते हो ना?
हाँ, हफ्ते भरते कहते.
ठीक है,
इसके आगे तो गांजा रहेंगे हमारे दुकान में.
फिर ये बात तुमने अभी पुलिस अधीक्षक को बताई क्या?
बताए ना.
क्या बोले उसको उन्होंने?
उन्होंने उधर फोन लगाए लगे. हाँ, छोटे छोटे बच्चे, 18-17 साल के बच्चे जब दारू पीने गई, छेड़छाड़ जर करने लगे तो करने का क्या? बच्ची बेटी बचाने के काम से, हाँ.
ठीक है, फिर आप मागणी क्या करें वहाँ पे?
अब 3 महीने के आगे फांसी लेके एक इंसान मरा दारू के हिस्से. औरत मर्द के झगड़े में जग गया, दारू पिया के फांसी लेके मारा. 3च महीने हुए.
मागणी अशी केली की आम्ही आमच्या गावामध्ये कायमची दारू बंद करू.
अगर जब दारू नहीं बंद हुई तो मैं यहाँ आज सिलगा के लेने वाली हूँ.
मला झाला तर दारूबद्दल माझ्या तसं पुढं होऊ नये, पुढच्या सुनाशीला होऊ नये त्रास.
खूप दारूचं प्रमाण वाढलेलं आहे, महिलांना खूप छेडछाड होत आहे आणि प्रत्येकीच्या घरामध्ये भांडणं आहे, कारण प्रत्येकीचा नवरा दारू पिऊन येतो, मारतो. कारण आमच्या शेजारलाच आहे, रोज असं कंटिन्यू चालत आहे त्यांच्या घरी, कारण ती दारू बंद व्हावी त्या गावामध्ये.
ठीक आहे, कोणतं गाव?
आंबेहोळ.